आत्ता आयुर्मान वाढवण्याचंच काम आपण करतो असं म्हणता येईल, कारण की जे काही दगडाच्या वर प्लास्टर होतं, सिमेंट होतं, ब्रिक बॅग होतं, ते आपण सगळं काढलं आणि आता दगड एक मोकळा श्वास घेतो असं म्हणता येईल. आणि मोकळा श्वास घेतल्यामुळे लाईफ नक्कीच वाढलं आहे.
विठ्ठल मंदिराच्या गर्भगृहातील ग्रेनाइट फरशी काढून टाकण्यात आली आहे. त्यामुळे मंदिरातील पुरातन असणारा दगड आता मोकळा श्वास घेऊ लागलाय. गर्भगृहातील केवळ मूर्तीच्या पाठीमागील ग्रेनाइट फरशी काढण्याचं काम शिल्लक आहे. बाकी सर्व फरशी काढण्यात आली आहे. तर इतर दगडी बांधकामाची डागडुजी आणि पॉलिशिंग करण्याचं काम सुरू आहे. यातून मंदिरातील पुरातन वास्तुशिल्पाचं आयुर्मान किमान पुढील 500 ते 700 वर्षांनी वाढणार आहे.
की ह्या मंदिराचे काही बांधकामाचे आहे जवळपास 18व्या शतकात, 17व्या शतकात, 16व्या शतकात बांधकाम झाले, म्हणजे 400-500 वर्षामध्ये बरेचसे रिपेअर झाले. अजून 500-700 वर्ष या मंदिरांना काही होणार नाही. सिमेंटचं तुम्ही लाईफ बोलता, सिमेंटच्या लाईफला एक 100 वर्षाचं इयर्स मर्यादा राहते, असं दगडात नाही ना, दगडात हे कितीही वर्ष टिकू शकते.
यासाठी मंदिराचं जतन संवर्धन होत आहे. मंदिरातील बाजीराव पडसाळी हा पहिल्या टप्प्यातील काम पुढील 15 दिवसात पूर्ण होत आहे. विठ्ठलाचं गर्भगृहासमोरील चांदी काढल्यानं तसंच ग्रेनाइट फरशी काढल्यानं पुरातन दगडी स्वरूपातील बांधकामानं मंदिराचं सौंदर्य अधिक खुलून दिसत आहे.